कोरेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीनं सुरू केलेल्या नियोजित व्यापारी संकुलाचा भूमिपूजन सोहळा आणि या सोहळ्याच्या निमित्तानं ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडला या जिल्ह्याचे नेते आणि महाराष्ट्राच्या विधान परिषदेचे माजी सभापती आदरणीय रामराजे साहेब, ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडतोय, ते राज्याचे माजी मंत्री आणि या जिल्ह्याचे नेते आदरणीय शशिकांत शिंदे सर, कार्यक्रमाला उपस्थित माझ्यासोबत आलेले जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष नितीन बापू, आपले डीडीआर सन्मान्य सुद्रिक सर, कोरेगाव तालुक्याचे आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शिवाजीराव माहे भाऊ, तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन सन्माननीय शहाजीराव क्षीरसागर सर, कार्यक्रमाला उपस्थित जिल्हा परिषदेच्या कृषी समितीचे माजी सभापती मंगेशजी धुमाळ, त्याचबरोबर आपल्या या काळे मॅडम, नाव घेण्यासारखी खूप मान्यवर मंडळी मंचावर उपस्थित आहे. सन्माननीय आपले सभापती ॲडव्होकेट पांडुरंगजी भोसले, उपसभापती दिलीपजी आयरेकर, माजी सभापती जयवंतराव घोरपडे आणि सर्व, मी आता नावं सगळ्यांची घेत नाही, सर्व सन्मान्य संचालक मंडळ, आपले राजेंद्र भोसले असतील, आमचा घनश्याम असेल, त्याचबरोबर आमचे सन्मान्य तात्या आहेत मंचकावर, मधले तात्या, खूप मान्यवर मंडळी आहेत, त्यामुळं आणि मलाही थोडीशी गडबड आहे, त्यामुळं सर्व मंचकावरचे मान्यवर, समोर सुद्धा उपस्थित बरीच माझे सभापती वगैरे बरेच मंडळी, समोरचे सुद्धा आपण सगळी या तालुक्यामधली विविध संस्थांवर काम करत असणारे आजी माजी पदाधिकारी, उपस्थित बंधू भगिनी आणि माझ्या तरुण सहकारी मित्रांनो, आज आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या मार्केट कमिटीनं व्यापारी संकुलाच्या भूमिपूजनाचा सोहळा आयोजित केला आहे आणि या सोहळ्याच्या निमित्तानं आपण सगळेजण उपस्थित आहोत. एका अतिशय चांगल्या आनंदी वातावरणामध्ये हा कार्यक्रम पार पडतोय. मी प्रथमतः माझ्या वतीनं आपल्या मार्केट कमिटीच्या वाटचालीला मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. कारण मार्केट कमिटीचा मी साधारण वार्षिक उलाढाल पाहिली, सदुसष्ट अडुसष्ट लाखापर्यंतची वार्षिक उलाढाल आपल्या मार्केट कमिटीची त्या ठिकाणी वर्षाला होत असते. आणि मागील चार वर्षाचा ग्राफ जर बघितला तर प्रत्येक वर्षी मार्केट कमिटीच्या व्यवहारामध्ये ती दिवसेंदिवस त्या ठिकाणी वाढ होत असताना आपण सगळेजण त्या ठिकाणी बघतोय. ज्यांचं नुकतंच आता आगमन होतंय ते मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती बाळासाहेब, ते सुद्धा या कार्यक्रमाला उशिरा का होईना या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांचंही मार्केट कमिटीच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो. परंतु मार्केट कमिटीचा जो कारभार चाललेला आहे तो निश्चितपणानं आता प्रगतीच्या दिशेनं त्या ठिकाणी वाटचाल करतोय. आजचं जे व्यापारी संकुल आपण उभं करतोय ते व्यापारी संकुल उभं करण्यामागचं कारणच आहे की आपलं जे उत्पन्न स्थावर आहे किंवा जो आपला सेल्स आहे, वार्षिक सेल्स, यामध्ये वाढ त्या ठिकाणी होईल. आणि निश्चितपणानं मला वाटतं की अठरा का काहीतरी गाळे, एकवीस गाळे या माध्यमातून मार्केट कमिटी आणि मेन रस्त्यावर हे गाळे त्या ठिकाणी उभं करते आणि जवळपास सहा लाख रुपये डिपॉझिट घेऊन चार ते काहीतरी पाच हजार रुपये मासिक रेंटवर हे गाळे त्या ठिकाणी तुम्हाला देण्याचा प्रयत्न ही मार्केट कमिटी करणार आहे. सुदैवानं कोरेगाव मार्केट कमिटीला जागा भरपूर आहे. नऊ एकर, नऊ साडेनऊ एकरच्या आसपास ही मार्केट कमिटीची एवढी विस्तृत जागा त्या ठिकाणी आहे. आणि जे शिंदे साहेबांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं की थोडस ज्या वेळेला मार्केट कमिटीची मला वाटतं स्थापना एकोणीसशे पन्नास साली झाली, म्हणजे आता जवळपास पंच्याहत्तर वर्ष, आता पंच्याहत्तर वर्षाच्या पुढच्या वर्षी मला वाटतं पंच्याहत्तराव्या वर्षामध्ये आपली मार्केट कमिटी त्या ठिकाणी पदार्पण करणार आहे. त्यामुळं पंच्याहत्तर वर्षापूर्वी जे इन्फ्रास्ट्रक्चर या मार्केट कमिटीचं उभं राहिलं आणि त्याच्यानंतर काय झालं असेल, परंतु त्यामध्ये जसं कुणाला वाटलं त्या पद्धतीनं या मार्केट कमिटीमध्ये इमारती असतील, सेस हाऊस असतील, या गोष्टीची उभारणी त्यावेळेला झाली. परंतु आता शिंदे साहेबांनी आपल्या समोर या ठिकाणी मानस बोलून दाखवला की मागचं जे काही हॉस्टेल काहीतरी आहे ते हॉस्टेल आता त्या ठिकाणचं बाहेर जातंय आणि मग ती हॉस्टेलची जागा आपल्या ताब्यात पुन्हा मिळणार आहे. आणि मग त्या सगळ्या इमारती मागे ठेवून म्हणजे सेल हाऊस जे काय आहे, सेस हाऊस, सेल हाऊस, त्याची उभारणी ही व्यवस्थित नियोजन पद्धतीने करून अधिकाधिक या जागेचा लाभ कसा आपल्याला घेता येईल. मला वाटतं जनावरांचा बाजार सुद्धा आपल्या मार्केट कमिटीमध्ये या ठिकाणी भरतो, त्या माध्यमातून काही उत्पन्न निर्माण होतं. मगाशी मला सभापती साहेब म्हणले की आबा आम्ही पेट्रोल पंपाची आमची मागणी आहे. माझी तुम्हाला म्हणजे विनंती म्हणा, रिक्वेस्ट म्हणा की तुम्ही त्या भानगडीत पडू नका, कारण पंपाच्या ज्या ज्या संस्थांनी पंप सुरू केले त्या पंपांमुळे बऱ्यापैकी संस्था अडचणीत अडकी लागल्या. कारण त्या ठिकाणी जर चुकीची माणसं आणि थोडं जरी दुर्लक्ष झालं तरी अशा अनेक घटना या सरकारी संस्थांच्या पेट्रोल पंपांच्या बाबतीमध्ये घडलेल्या आहेत. त्यापेक्षा माझं तुम्हाला सांगणं आहे की तुम्ही अन्य काही उत्पन्नाचे स्रोत हे अन्य मार्केट कमिटी म्हणजे या राज्यामध्ये नाशिक जिल्ह्यातल्या तर मार्केट कमिट्या, मी स्वतः पिंपळगाव बसवंतची मार्केट कमिटी बघितली. आमचे आमदार दिलीप बनकर त्या मार्केट कमिटीचे कित्येक वर्ष नेतृत्व करत आहेत. त्या मार्केट कमिटीची उलाढाल म्हणजे मी गेलो होतो दहा वर्षापूर्वी, त्यावेळेला चार हजार कोटीची उलाढाल ही त्या एका मार्केट कमिटीची. मग लासलगाव जोका असेल या सुद्धा मार्केट कमिट्या त्या पद्धतीनं उलाढाल करतात. आपली काही मार्केट कमिटी वाई असेल किंवा मार्केट कमिटी काही इतका उलाढाल करतील ते मला म्हणायचं नाही, परंतु या ठिकाणी चांगल्या मार्केट कमिट्या जर आपण त्यांना व्हिजिट त्यांचा अभ्यास केला तर निश्चितपणानं आपल्या संचालक मंडळाच्या लक्षात येईल की आपल्याला उत्पन्नाचे स्रोत कशा पद्धतीने अधिकाधिक वाढवता येईल. कारण ज्याचा उल्लेख शिंदे साहेबांनी आपल्या भाषणामध्ये केला की काही धोरणांमुळं, काल सुद्धा बघा बातमी पेपरला मला माझ्या वाचनात आली की कुणीतरी मागणी केली, मला तर नाव लक्षात नाही, की या मार्केट कमिटी आता बंद करा. म्हणजे अशा सुद्धा काही शक्ती किंवा काही विचार ते त्या ठिकाणी म्हणजे कार्यरत आहे. त्यामुळं शासनाची अपेक्षा ही आहे की ज्या संस्था मार्केट कमिटी असतील, खरेदी विक्री संघ असतील, अन्य सहकारी संस्था असतील, या संस्था तुम्ही चांगल्या पद्धतीनं, काटकसरीनं, पारदर्शकपणानं या संस्था चालवणं अपेक्षित आहे. कारण सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कष्टकऱ्याच्या निगडीत असणाऱ्या या संस्था, मग या संस्थांमध्ये असणारी आर्थिक उलाढाल याच्यावर संचालक मंडळाचं लक्ष बारकाईनं असलं पाहिजे. त्या पारदर्शकपणानं त्यांनी काम केलं पाहिजे. आपल्या संस्थेचं उत्पन्न अधिकाधिक वाढून आपल्या सभासद असतील, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, आपले हमाल व्यापारी असतील, या सगळ्या घटकांना, आपल्याला व्यापारी असतील, यांना अधिकाधिक आपल्याला कसा या संस्थेच्या माध्यमातून न्याय देता येईल अशा पद्धतीचं काम या संस्थेच्या माध्यमातून भविष्यामध्ये आपल्याला करावं लागेल. मी सुद्धा माझी वाईची मार्केट कमिटी, लोणंदची मार्केट कमिटी ज्यावेळेला माझ्या ताब्यामध्ये नव्हती, म्हणजे तुम्ही मगाशी सांगितलं की मागं मग आपला तालुका संघ असेल, आपली मार्केट कमिटी माग मागील काही वर्षापूर्वी आर्थिक राहिला होत्या, अडचणीत होत्या, परंतु या तालुक्यातील नेतृत्वामुळे असेल, तुम्हा सगळ्या संचालक मंडळाची जी होऊन गेली त्यांच्या माध्यमातून संस्था आता पुन्हा नव्या पद्धतीनं कात टाकायला लागली आणि हे खूप आनंदाची आणि समाधानाची गोष्ट आहे असं म्हणलं तर वावगा होणार नाही. वाईची मार्केट कमिटी सुद्धा पूर्ण तोट्यात होती, म्हणजे इतका तिचा अवतार झाला होता. ती मार्केट कमिटी जेव्हापासून आपल्या ताब्यामध्ये आली, मला सांगायला आनंद वाटतो की जवळपास कोट सव्वा कोट रुपयापेक्षा अधिकचं डिपॉझिट मार्केट कमिटीनं आज आमच्या वाई सुद्धा मार्केट कमिटी आणि खंडाळची परिस्थिती तीच आहे. खंडाळची मार्केट कमिटी अतिशय दुरावस्थेमध्ये होती. या दोन्ही मार्केट कमिटी आर्थिकदृष्ट्या सक्षम आमच्या संचालक मंडळानं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच पद्धतीचा तुम्हा मंडळींचा सुद्धा प्रयत्न हा निश्चितपणानं चालू आहे. आता तुम्ही हे उत्पन्नाचे स्रोत वाढवताय आणि काय काय करता येतील ते बघा. या विभागातले पणन संचालक असतील, या काही मंडळींचं डीपीआर असतील, त्या मंडळींचं तुम्ही या संदर्भात मार्गदर्शन घ्या, यामध्ये तज्ञ असतील त्यांचं मार्गदर्शन घ्या आणि त्या पद्धतीनं वाटचाल करा. निश्चितपणानं आज राज्याचा मंत्री म्हणून तुम्ही मला बोलवलं, म्हणजे कोरेगावातला मंत्री म्हणून होणारा हा माझा पहिला कार्यक्रम. मी आपल्या मार्केट कमिटीच्या सगळ्या म्हणजे चेअरमन आणि सगळ्या संचालकांना धन्यवाद देईन की आपण मला या कार्यक्रमाला बोलवलं. या कार्यक्रमाला माझ्या हस्ते हा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित निश्चितपणानं.
केलेला आहे. त्यामुळं मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. शिंदे साहेबांनी उल्लेख तात्यांचा केला आणि मलाही सांगायला अभिमान आनंद वाटतो की निश्चितपणानं तात्यांनी कोरेगाव तालुक्यावर तात्यांचं खूप प्रेम होतं. मी तर असं म्हणेन वाई तालुक्यापेक्षा अधिकचं प्रेम तात्यांचं हे कोरेगाव तालुक्यावर होतं. कारण जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष असल्यापासून अगदी अं, मान असेल, खटाव असेल, कोरेगाव या तालुक्यावर त्यांचं जिल्ह्यात सगळ्यांकडे संपर्क होता. त्याच्यानंतर खासदार म्हणून दहा वर्ष तुम्ही त्यांना सगळ्यांनी काम करण्याची संधी दिली. त्यावेळेला सुद्धा या तालुक्यांवर अधिकच लक्ष त्यांनी देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे तात्यांच्या विचाराला मानणारी मंडळी या तालुक्यामध्ये निश्चितपणानं कार्यरत आहे. आणि मी सुद्धा नम्रपणानं या ठिकाणी सांगेन, त्या शासनाचा मंत्री म्हणून आपल्या मार्केट कमिटी असेल, आपला संघ संघ असेल, संघाचंही मला कौतुक करावं लागेल. म्हणजे संघ आपला काही तीन चार वर्ष बंद होता, परंतु शहाजी रावांच्या नेतृत्वाखाली आणि सगळ्या संचालकांच्या नेतृत्वाखाली संघ सुद्धा आज जवळपास साडेपाचशे क्विंटल टन सॉरी साडेपाचशे टन सोयाबीन त्या ठिकाणी आपल्याकडे आलेले आहे. आणि दरामध्ये तफावत सुद्धा बघितल्यानंतर मला बरं वाटलं की खाजगी व्यापारी आज कुठेतरी पाच हजार रुपये दर देत आहे, चार हजार रुपये, आणि आपण चार हजार आठशे रुपये दर देतो. म्हणजे एका क्विंटल मागे आठशे रुपयाचा फरक हा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आणि शासनाने सुद्धा या बाबतीमध्ये खूप चांगले निर्णय घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला मदत संस्थांना कसे होईल या संदर्भातला निर्णय सरकारने घेतलेला आहे, या विभागाने घेतलेला आहे. त्यामुळं निश्चितपणानं आपला संघ सुद्धा चांगल्या पद्धतीचं मला वाटतं दोन तीन कोटी रुपयाचा टर्नओव्हर संघाचा झालाय. म्हणजे जो संघ बंद होता तो आता तीन कोटी रुपयाच्या वार्षिक उलाढालीकडे आलाय. त्यामुळं चांगलं काम आपल्या खरेदी विक्री संघाचं सुद्धा सुरू आहे. निश्चितपणाने या दोन्ही संस्था असतील किंवा या तालुक्यामधलं कुठलाही प्रश्न असेल तो सोडवण्याचा मी निश्चितपणाने शासन दरबारी प्रामाणिकपणानं प्रयत्न करीन, एवढा विश्वास तुम्हाला आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी या ठिकाणी देतो. अधिकचा वेळ आपला काही घेत नाही, कारण खरं तर हा कार्यक्रम मला माहिती नव्हता, परंतु काल संध्याकाळी शिवाजीराव महाडिक भाऊंचा फोन आला, सभापतींचा फोन मला आला, म्हणजे आबा उद्या तुमचा कार्यक्रम, आणि म्हणलं मला माहिती पण नाही तुमचा कार्यक्रम. म्हणलं चला कोरेगावचा कार्यक्रम आहे म्हणून मी सुद्धा उद्या आडेवेडे घेत बसलो नाही, कारण म्हणलं जाऊ दे कोरेगावचा कार्यक्रम आहे, आपल्याला रामराजे साहेब गेलंच पाहिजे. त्यामुळं हा कार्यक्रम त्या ठिकाणी मला आलो मी, मलाही म्हणजे आल्यानंतर खूप समाधान, आनंद वाटला. तुमच्या सगळ्यांच्या गाठी भेटल्या पडल्या, विशेषतः रामराजेंचं दर्शन झालं, शिंदे साहेब भेटले. निश्चितपणानं ही सगळी मंडळी भेटल्यामुळं एक वेगळ्या प्रकारचा आनंद ज्याला म्हणतो, कारण एकत्र काम आम्ही मंडळींनी पूर्वी केलेलं आहे आणि निश्चितपणानं या गोष्टीचा आनंद या ठिकाणी उपस्थित राहत असताना मला होतोय. पुन्हा एकदा आपल्या मार्केट कमिटीच्या, तालुका खरेदी संघाच्या आणि एकूणच या तालुक्यातल्या सगळ्या संस्थांना त्यांच्या भावी वाटचालीला मी पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.